आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. 15 वर्ष अल्पवयीन मुलीचा शारीरिक व मानसिक छळ, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनमध्ये 15 वर्ष अल्पवयीन मुलीचा शारीरिक व मानसिक छळ प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत येणारा हतगाव येथील 15 वर्षीय अल्पवयीन मुलीनं दिलेल्या फिर्यादीवरून तिच्या गावातील शुभम विजय बोळे, वयवर्ष 27, याच्यावर पोक्सो कायदा आणि BNS 2023 अंतर्गत गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुलीनं पोलिसांकडे दिलेल्या माहितीनुसार जानेवारी 2023 पासून 9 जून 2025 पर्यंत आरोपी शुभम बोळे हा सतत तिचा पाठलाग करत होता. त्यानं तिला धमकी दिली की जर तू माझ्याशी बोलली नाहीस तर तुझ्या आई वडिलांवर खोटा गुन्हा दाखल करू त्यांना अडचणीत टाकीन. हा प्रकार हतगाव ते मूर्तिजापूर रोडवर वारंवार घडत होता. अखेर पीडित मुलीनं धैर्य दाखवत 14 जून रोजी सायंकाळी मूर्तिजापूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून अपराध क्रमांक 299/2025 अन्वये कलम 78, 351(2) BNS 2023 व पोक्सो कायदा कलम 12 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात ASI Santosh Ambilwade करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.